बाई त्या मावशीला तर सांगितलं होतं इथंच राहतो म्हणतो माणूस. घर तर उघडाय पण इथं काही दिसाना. ऐ गं. ते हिला पण म्हणलं होतं बाई त्या मंदिरात चाल माझ्या संग, ती पण नाही आली. आहे की तर कोणी?
कोण आहे?
कोण राहते तू? मडक्या राहतो का पाय चोळणारा?
हा, या या मध्ये या.
बाई, लयच वर आहे तुम्ही तर. अरे बापरे, अगं आई गं.
हम्म, सखूबाई, सखूबाई.
अयो. तुम्ही आहे का ते?
हा.
अरे बापरे, कुठं बसू?
या बसा ना.
अगं अगं, अगं, अरे अरे अगं बाबा.
अरे अरे अरे.
अहो, मोडला का तोडला तरी का? अयो.
असं बसा, सोडा, असं व्हा ना.
असं कसं?
असं व्हा ना माझ्याकडं.
असं? अहो इकडे दुखत हो.
तसं नाही हो, माझ्या समोरून या ना.
हा.
अहो बाई, तसं नाही, असं इकडून व्हा म्हणलं, असं असं व्हा ना हो.
अहो तुम्ही
तुमचं मॉडेल कुठे आहे?
पाय दुखत मला, तू इकडं काय?
मग मग पायच ना इकडं व्हा असं.
हे मला काही डोक्यात दिसत नाही गड्या. अगं आई गं.
हा, करा साडीवर करा.
हा.
द्या तुमचे दोन्ही हात.
काय?
तुमचे दोन्ही द्या ना हातात.
काय?
चोळाचे ना.
काय चोळायचं?
पाय.
डोक्यात आहे का बाबा तुम्ही?
म्हणजे?
ते म्हातारा कोण आहे? ते म्हातारा होते ते चोळणार काय ना चोळ बाबा.
मग ते मात्र गावाला जायले, पेशंटच पाहायला जायले.
ते म्हातारा होतं ना एक चोळणारा. आणि तुम्ही कसं काय दादा?
तुम्ही आटपा गिरे का साडीवर करा, दोन्ही हातात द्या चोळी काही एक एक चोळू.
काय बोल राहिले बाबा, काय आहे का नाही?
दोन्ही संघात चोळू की एक एक चोळू?
एक तर माणूस दुःख नाही येडं होता. अगं आई गं, अगं बाई गं, अयो.
बरे, करा साडीवर करा.
हा.
काय यार, तुम्ही लयच लाजू राहिले हो. असं दवाखान्यात आले लाजत नसते.
अगं लय दुखायला लागलं बाई.
करा साडीवर करा ना.
अरे बाबा बास ना आता, किती वर करतो.
करा हा, धरा अशी धरा.
हा. अगो.
धरा.
आ आ अयो.
अरे बाबा,
ओ लय सुजला होतो पाय.
मी काय म्हणतो, तेल लावून चोळू का तसंच चोळू?
हा. म्हणजे?
म्हणजे म्हणजे तुम्हाला काय काय चोळेल नाही का कोणा?
अहो मोडके तुम्ही कमी मला काय म्हणते, तुम्ही पाणी लावून चोळता, तेल लावून चोळता.
हे पहा ना बाबा बाबा.
आ अगं बाई नको गं बाई, लय दुखू राहिलं.
गागू नका, दम्मा दम्मा चोळीतो.
अयो. अहो थोडं टाका हो, लय चोपडं झालं ते आता.
तुम्ही साडीवर करा हो, ऐका ना.
अहो वरच आहे ना आता अजून.
तुम्ही तुम्ही असं वा वर.
कसं?
वा वा, असं असं बसा ना तुम्ही डायरेक्ट असं असं बसा ना.
हा.
काय तुम्ही कधी चोळेल आहे का नाही तुम्हाला कोण?
हा बस का? हा.
हम्म.
अगं बाई गं. आ. ए बाबा बस ना आता.
तसं नाही जमायचं.
ए बाबा.
हम्म.
आय.
काय?
मी काय हात पाय इकडे कुठं चालले?
चोळायचं ना.
मग ही कोणती पद्धत अशी?
आणि मग?
आता मध्ये घुसतो का?
हम्म.
साडीत घुसतो? अरे बाबा मागं सरक, सरळ बस. बाई कोणी जर पाहिलं तर काय म्हणून?
काय म्हणून म्हणजे?
ये हात पाय टांगडे कुठं चालले इकडं?
चल हा, ओरडला.
अगं अगं, अगं, औ.
आ! अरे बाबा, हळूच हळूच रे बाबा.
मस्त आहे हो हे.
हा.
हे साडी तुमची?
मग नेमकं काय पाहतो तू?
अहो, साडीच काटले मस्त आहे म्हणलं.
हा, पाहुणे येईल ते मला.
हा का?
ऐक अगं ऐक.
तुम्ही लयच गागत हो.
अहो लय
एवढं नका, दमा दमान चोळीतो ना मी.
अहो, मला असं वाटलं मेलेली परवडली मी, पण ही अशी लोकांच्या हात आहे ना, लय पापी राहते. ऐकू.
लयच भारी हो.
हा.
लयच भारी.
काय बाबा?
केवढेच घेतले?
काय?
साडी.
साडीच पाहतो का काय पाहतो नेमकं?
हा बाबा बाबा, एकदम झकास आहे. काठ तर लयच ओरिजिनल मोरपंखी आहे का भाऊ?
बायको आहे का तुम्हाला?
तुम्ही थोडं वर करा ना अजून.
नाही नाही, बायको आहे.
थोडं वर करा ना, असं करा ना असं.
ओ बाबा, बस ना, काय आता काय काय?
अरे बाबा, इथून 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 आहे बाबा, थांबा. शिर शिर दिसली ना.
नाही हो ही. पागल माणूस आहे. ही तर मोडेल मा पाय मुचकेल बघ.
तिथं आहे का?
हा.
हा, मग एवढा काय वर केलं?
हा.
खाली करा मग ते.
हा, अगं आई गं. अगं बाई गं. बाबा, तेल टाकणार आहे. हा. पैसे घेतात तुम्ही चोळायचे? अय बाबा, मी तुम्हाला बोल. अय बाबा.
हम्म. काय आहे?
गोटा कुठे आहे?
हा, इथं आहे.
आणि इथं काय करू राहिला?
ते ना इथून असं खाली खाली चोळीत आणावं लागत शिर.
असं माणूस आहे ना तू, असं चोळ ना मग.
असं का? अहो, तुम्हाला काय सांगू, मला चोळताच येत नाही, मी आज चोळून पाहू राहिलो.
हे कोणी कोण आबुरी आले.
आणि त्यातल्या त्यात तुमच्यासारखी अशी बाई पाहिली ना, ते जमानच राव मग. भारी भारी म्हणजे नाही नाही, लय भारी हो.
कशी बाई म्हणजे मला काय शिंग आहे का काय? झालं का चोळून?
हम्म.
आ! आ!
हम्म.
बाबा, एवढं ना कुठं वडीत ते?
चल निघा, आठ पाव द्या पैसे.
कायचे पैसे?
चोळाचे.
म्हणजे चोळून मी नाही घेतलं, तो चोळून घेतला.
किती भारी चोळलं.
काय पाहू राहिला काय साडीवर करा बाई.
नाही नाही, किती भारी चोळलं तुम्हाला.
हा.
असं कोणाला नवऱ्यानं तर चोळलं असतं का तुमचं?
माझ्या नवऱ्याला मी असं एवढा हात तर लावून देते का?
आणि मग
तू दुपार असं असं करून राहिला माझ्या पायाला, काय असं काय चोळा?
पैसे द्यायचं नाव तुम्ही आता भांडणं करू राहिले का काय?
चोळायच्या नाव खाली तुम्ही बायाले अशा बदनाम करू राहिले.
काय केलं आम्ही?
मी साऱ्या गावात सांगा ना आता.
काय मग थांबा, नुसतं असं केलं ना काय?
मी
तुम्ही चोळायला आले का मी आलो तुमच्या घरी चोळाला?
म्हणजे आम्ही आमच्या आई घातली का?
पैसे द्या पहिले, मला माहित नाही.
आई घातली मुंबई पाहिली नाही का? काय बाबा,
पैसे पैसे दे, पैसे दे. हे नाही जमणार म्हातारा म्हणे, बायांना नाटकं करता चोळून घ्या त्या.
हे काय झालं? हं.
पैसे जर नाही नेलात मागं न्यायचं म्हणे.
बरं, मी घरून पैसे घेऊन येते.
नाही नाही, चल.
अहो, मी घरून पैसे आणते ना, असं काय बाई?
नाही नाही, चल चल माग.
अरे बाई, बाई माझ्या संग नाही चालायचं.
चाल, पैसे दे नाही तर चाल माग.
मागं म्हणजे?
मग माझ्याकडे रूम आहे माग, चल.
अरे बाबा, बाई, काय बाई, कुठून आले मी?
चल.
त्या मंदिरला म्हणले होते माझ्या संग चाल म्हणून सोबत.
थांब मी आता.
मी पैसे घेऊन येते.
थांब.
अहो पैसे, अगं, पैसे, अहो मी पैसे पैसे घेऊन येते पैसे.
देते नाही बाई. थांब अरे.
पैसे पैसे आणते ना बाबा. काय माणूस आहे बाई.
थांब, तू आहे ना आता फुकट चोळून नेला ना तुला. आला या बायानं थड दिला, आता त्या म्हाताऱ्याला काय उत्तर देऊ?
आता इथं तर मला टिपून ठेवायला सांगितलं, जेवढे पेशंट झाले तेवढे. आता हे बकुळानं पैसे नाही दिले, काही असं जाऊ द्या, त्याला काहीतरी सांगन मी, पेशंट चाललं नाही असं तसं, पण बैलच भारी होती हो. काल एकच नंबर होती. अजून अर्धा एक तास थांबली असेल मस्त. असं तिला पाहिलं आता झोप यायचं कामच नाही राहिलं बा, असा माल भेटला ना काही म्हणा, पण लयच चोळायला लय मजा आली हो. असे अजून एखादी जर आले ना त्याला आपले दिवस टाइमपासच झाला बा. यायला काही दिसेना अजून कोणी. तर ती येईन तर लोक हिशोब टिशोब लिहून ठेव.
ऐकलं पाठ दुखायली माझी, शीर भरली रात्रीपासून झोपात काय झालं काय नाही बाई मला.
सखूबाई, आता हे बकुळा, मंदाबाई, आता हे बोला काय आहे?
ओ. इथं तोडके बाबा राहतात का?
चोळे बाबा आहे आम्ही, चोळे बाबा.
हा, काय असो, चोळे असो, मोळे असो.
बरं हा, चोळी तो बिन दाबी तो बी.
लागता ना.
हा.
माझी शीर भरली आहो.
कुठं?
इथं.
बसा ना मग खाली.
तुम्हीच करता का?
हा.
ते इथं ते बाबा होते ना दुसरे ना, लय भारी करतात.
वारले ते, आता मीच इथं चोळाला.
हो का?
हा, दाबाला बिन चोळाला आता आपल्याच हातात चालू. एक लय भारी चोळी तुम्ही, असं चोळीतो ना तुमचा नवरा बिन चोळणार नाही तुम्हाला.
बर, पण तुम्हाला येते नक्की? हम्म. म्हणून तर आले मी इकडं.
लय भारी दाबाला ते एकच नंबर, दाबलं तर लय तुम्ही ना खुशच व्हा.
काय? हम्म.
दाबाचं पण मग तुम्हाला झोपून दाबू का बसले बसले दाबू?
पहिले पाय तर कुठं दुखते, काय दुखते, मग डायरेक्ट झोपायचंच आहे.
हा का? दाखव बरं पुढे.
इथं नाही, शीर कुठं राहते भरली इथं इथं.
मग कुठं दाबा? हा मग वावरास.
हे इकडं.
एक काम करा ना, तुम्ही मांडीवर डोकं ठेवा ना.
हा, कशाला? आता हाय ना पैसे त्यांना.
आता मग दाबून देतो ना हो, तुम्ही लाजू नका, डॉक्टरकडे आल्यावर.
अहो, डोकं नाही दुखत आहे माझं.
ऐका. माल तर लयच भारी.
शीर शीर शीर.
हा करतो ना हो, तुम्ही लयच तक्त करता असं वा थोडं.
आ, ई. बाबा, ए बाबा, चोपलायला कशाला?
अरे नाही ना, ही शिर येतो येतो असं करावं लागत या बस.
चोपलू नका ना मग.
अशी शिर आहे ना अशी.
तर कोणी बाबा केला काय ना बाबा.
तुम्ही शांत बसा हो.
आह. झालं का?
नाही नाही, थांबा थांबा. हं.
काही मग काही फरकच नाही वाटायला, ते त्याची मजा करून घ्यायला.
नाही, थांबा थांबा.
उफ.
पहा बरं.
एक काम करते, मी उठून बसते, मग करा काम.
नाही ना, एक काम करा, हे ना दरवाजा लावून ठेवतो मी एक मिनिट, 5 मिनिटात.
कशाला?
तसं आहे ना, मला चोळता नाही येत ना.
ए बाबा, पागल झाला का?
तुम्ही लय टेन्शन घ्या का हो?
हिच्या जवळ यायची काय आबू द्यायला बाई मला. दवाखान्यात गेलं ते परवडलं असतं मला.
तुम्ही असं व्हा थोडं कान व्हा ना, कान व्हा ना, कान सारखं मला जागा द्या ना.
काय? कसं? हा?
अहो ऐका ना.
अहो आता झोपायच नाही, शिर दुखायली माझी.
अहो दाबेतो ना, तुम्ही असं तो बरं थांबा. असं व्हा, असं व्हा. असं.
कसं?
थोडं असं पालतं पाडा ना.
एकदा असं, एकदा तसं.
अहो अशी शिर नाही सापडत.
मग कसं?
असं व्हा ना थोडं कान व्हा ना.
असं?
मग पहा बरं आता. आडू नका बरं का आता.
हळूहळू.
बरं वाटत का?
हा, लय भारी वाटत.
बरं वाटत का?
लय भारी वाटत.
अजून तर लय भारी वाटत.
हा?
अजून लय भारी वाटत. थांबा थोडं तुम्ही.
हा, दाबा दाबा.
मला पण लय भारी वाटलं.
नाही बाबा, तोंड तिकडे कर ना.
हा?
गो.
शाळेला मला तर लय भारी.
चोपडू नको ना, दाबून दे ना.
अरे दाबू राहिलो ना बाई. अरे वय भर, वय भरती का आता ती?
शिर सापडते का नाही तुला? आई.
बरं वाटत?
वरून कसं माझ्या अंगावर पालथं पडायला तू बी आता.
अहो नाही ना, मग ते सापडत नाही ना.
झालं का? मी चालली बरं.
वा वा आता राग राग उठा.
हा.
जवळ आली. थांब, मला जागा द्या थोडं.
हा?
काही शिर नाही सापडत.
हाय बाबा,
नाही बाबू.
पागलच करता, अंगावर पाय अंगावर पण झोपायला.
मग काही शिर सापडत नाही ना.
शिर शिर धरायची फक्त माझी. कुठे इथं दाबू द्यायचं फक्त.
धरायची?
हे ही शिर भरली माझी.
तुम्ही म्हणे, तुम्ही काय म्हणे दाबा म्हणे आधी.
हा, शिर भरली माझी.
आणि मग आता दाबला तर शिर धरायची का?
मग या अंगावर बसत काय कारण होतं? आता नाही धरायची मला, दाबायची बी नाही, धरायची बी नाही.
मग मग ऐका ना, शिर धरितो ना.
ए बाबा, नाही नाही, मी चालले दवाखान्यात.
मग आता काय?
मी पळा तिकडं.
पैसे दे.
काय पैसे?
तुम्ही एवढं दाबून घेतलं, पैसे दे.
तू चांगली मज्जा मारली का काच पाहिलं इथं दाबायचं तर दाबायचं, तू चुपचाप चोपलू लागला असा असा.
त्या ती बहीण चोळू, ऐकून घ्या. त्या बहीण एवढं भारी चोळून घेतलं, ती तशीच पळून गेली.
तिचं
आता तो दाबून घेतलं म्हणजे पैसे द्यायचे नाही का?
तिचं दाबलं असं, माझं दाबलं नाही तर असं असं केलं फक्त, काय नाही.
तिचं चोळले म्या. तो लय भारी दाबले, मी पैसे दे मी नाही.
हा, कुठं?
चाल मग. तिला बी सांगितलं होतं माग.
मी नाही येत माग.
नाही नाही, तसं नाही. चल मग, पैसे दे नाहीत माग. चल चल मग.
पळून दे.
थांब.
आईला आज काय कोणाच तोंड पाहिलं पण नुसती हाऊस हो राहिली सोळाची काही दाबाची. बापरे, काही गरम झालं बाबा आता तर. एक चोळाला भारी भेटली, एक दाबाला भेटली. मरू दे नाही काय पैसे भेटा, हाऊस तर झाली जीवाची. असे दोन रोज जर भेटले ना, आयला मजाच आहे आपली मग. आता शांत झोपतो बा. अरे बाबा, हाय ग.